नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आषाढ महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे, तर आज आपण अशीच आषाढ स्पेशल एक रेसिपी बघणार आहोत. तर आजची आषाढ स्पेशल रेसिपी आहे गुळाच्या कापण्या. चला तर मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. एक वाटी किसलेल्या गुळामध्ये एक वाटी पाणी टाकून हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची मंद फ्लेम ठेवून हा गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित वितळवून घ्या. गुळाचा पाक होता कामा नये. गुळामधील कचरा काढून घेण्यासाठी अशा प्रकारे हा गूळ आपण पातळ करून घेणार आहोत. गुळाऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरली तरी चालेल. आता आपण कापण्यांसाठी पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन पीठ, जायफळ घ्यायचं आहे ते अशा प्रकारे या पिठांमध्ये खिसून घ्या. त्याबरोबरच अगदी थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं मीठ. गूळ पाण्यामध्ये विरघळलेला असून ते पाणी मी थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. घेतलेल्या सर्व पिठांमध्ये दोन ते तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन मी टाकून घेते. असे गरम कडकडीत तेल जर या पिठामध्ये टाकलं तर कापण्या खूप खुसखुशीत येतात. तेल खूप गरम होतं त्यामुळे चमच्यानेच मी हे सर्व पीठ मिक्स करून घेते. हे पीठ हाताला सहन होईल असे थंड झाल्यानंतर सर्व पीठ हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्या. अशा प्रकारे पिठाची मूठ वळल्या गेली पाहिजे. आता आपण जे गुळाचं पाणी थंड करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. कापण्यांसाठी आपल्याला घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थोडं थोडं टाकल्यामुळे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण पीठ भिजवू शकतो. हे पीठ भिजवताना जर पातळ झालं तर ज्या कापण्या तयार होतात त्या खूप दिवसासाठी कुरकुरीत राहत नाहीत, त्यामध्येच नरम पडून जातात. ही कापण्यांसाठी भिजवलेली कणिक पंधरा ते वीस मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. त्यानंतर या कणकेचे मी सारखे तीन भाग करून घेते. ही कणिक हातावर अशा प्रकारे व्यवस्थित चोळून याची एक आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ टाकून मी ही पोळी जाडसर लाटून घेते.
आषाढामध्ये ही रेसिपी खूप आवडीने तयार करून खाल्ली जाते. तर आजची ही गुळाच्या कापण्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोळी लाटून झाल्यावर त्यावर मी थोडी थोडी खसखस सर्व बाजूंनी पसरवून घेते आणि त्यावरून परत एकदा बेलणं फिरवते, म्हणजेच ही खसखस पोळीमध्ये आत दाबल्या जाईल. त्यानंतर तुम्हाला वाटेल त्या आकाराच्या कापण्या तुम्ही तयार करून घ्या. मी इथे डायमंड शेपच्या कापण्या तयार करून घेते. कापण्या करेपर्यंत मी गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ह्या सर्व कापण्या अशा प्रकारे तळून घ्याव्यात. कापण्या तळताना गॅसची फ्लेम ही लो असावी. लो फ्लेमवर ह्या कापण्या आतपर्यंत छान अशा तळल्या जातात आणि खुसखुशीत देखील होतात. तर मग या आषाढात ही रेसिपी नक्की करून बघा. कशी झाली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण लवकरच अशाच एका नवीन रेसिपीसोबत परत एकदा भेटूया.